आज आपल्या सोबत आहेत कास्ट्राईब शिक्षक महासंघाचे राज्याध्यक्ष Gautam Kamble सर. सर, आपल्या संघटनेच्या वतीने 9 नोव्हेंबर रोजी धरणे आंदोलन आयोजित केले आहे. कशासाठी? काय उद्देश आहे आपला?
आता तुमचा प्रश्न आहे की हे धरणे आंदोलन कशासाठी? तर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून, राज्याला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण झाली, तरीही बहुजन समाजातील वंचित, शोषित, गावकुसाच्या बाहेर राहणाऱ्या पिढीला आपले मूलभूत हक्क मिळत नाही, सामाजिक न्याय मिळत नाही. ही बाब गंभीर आहे. या गंभीर बाबीकडं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण हे धरणे आंदोलन करीत आहोत. आता आमच्या संघटनेमध्ये विद्यार्थी हिताला प्राधान्य दिलं जातं असं आपण म्हणता, हे बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की सुशिक्षित पालक, सुशिक्षित नोकरदार आपल्या पाल्याचं अडीअडचणी समजून घेऊन ते योग्य ते उपाययोजना करू शकतात. परंतु गावकुसाच्या बाहेरचा माझा समाज बांधव, वंचित, शोषित, पीडित समाज बांधव, ज्याचं रोजी रोटी दिवसाची कमावणं हेच ध्येय असतं, त्याला मुलाच्या शिक्षणाकडं लक्ष देण्याची इच्छा असूनही वेळ मिळत नाही, कारण तो आपल्या प्रपंचात गांजलेला असतो. अशा विद्यार्थ्यांचे मूलभूत प्रश्न आहेत. त्यांना वेळेवर जातीचे दाखले मिळत नाहीत, उत्पन्नाचे दाखले मिळत नाहीत, वसतिगृहाची अवस्था दयनीय झालेली आहे, शासकीय निवासी शाळा, आश्रमशाळा येथील परिस्थिती भयानक आहे. म्हणजे शासनातले अधिकारी, अनुसूचित जातीचं उदाहरण घेतलं तर 14,198 कोटी रुपये हे अखर्चित ठेवतात आणि आदिवासी विभागाचे 12,000 कोटी दुसऱ्या विभागाकडं वळवलं जातंय. म्हणजे 26,198 कोटी एवढी मोठी रक्कम SC STच्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी असलेली ही रक्कम इतरत्र वळवली जाते, अखर्चित ठेवली जाते, परंतु त्याला जाब विचारणारा कोणी नाही. मग ही गोष्ट शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी हे धरणे आंदोलन आयोजित केलंय.
आपली संघटना शिक्षकांसाठी आहे.
देशाचे भवितव्य असलेल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
विद्यार्थी हे आपल्या देशाचं भवितव्य आहे, माझ्या समाजाचं भावी पिढीचं तो आधारस्तंभ आहे. जर भवितव्य जर अंधकारमय असेल, त्यांना योग्य दिशा मिळत नसेल, त्यांना योग्य शिक्षण मिळत नसेल, अभ्यासासाठीच्या राहण्यासाठीच्या योग्य सोयीसुविधा उपलब्ध होत नसतील, तर त्याकडं शासनाचं लक्ष हे वेधलं पाहिजे. या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांसाठी विशेष असं लक्ष देण्याचा प्रयत्न करतो. संघटना स्थापन केली त्यावेळेस पहिल्यांदा विद्यार्थी हित, नंतर पालकाचं हित व शेवटी संघटनेचे शिक्षक सभासद बांधवांचं हित अशी त्रिसूत्री आम्ही ठरवून घेतलेली आहे. आणि ह्याच अजेंड्यावर महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ गेली 2.5 वर्ष महाराष्ट्रभर काम करत आहे. संघटनेच्या माध्यमातून अनेक वेगवेगळे प्रश्न सुटलेले आहेत आणि भविष्यातही अनेक प्रश्न मार्गी लागतील, सुटतील. विद्यार्थ्यांच्या पालकाच्या हितासाठी अहोरात्र आमची संघटना काम करते. मी समाज टीव्हीच्या माध्यमातून या राज्यातील वंचित, शोषित, पीडित बांधवांना, ज्यांच्या पाल्याची अडचण आहे अशा पालकांना, तो बँकेत नोकरी करत असू द्या, रेल्वेत करत असू द्या, पोस्टामध्ये करत असू द्या, शिक्षक असू द्या किंवा तो रोजंदारी मजूर असू द्या किंवा कुठंच त्याला कामधंदा नाही असा जरी पालक असला तरी त्यांनी आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी आम्ही जे धरणे आंदोलन करतोय त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. कारण विद्यार्थी हेच आपल्या राष्ट्राची भावी संपत्ती आहे आणि ही भावी पिढी ही खऱ्या अर्थाने सक्षम झाली पाहिजे, याच्यासाठी हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
सर, आज दिवसेंदिवस शिक्षणाचे वाटोळे होत आहे आणि देशात शिक्षणाचे पॅटर्न सुद्धा वेगवेगळे आहेत. वन नेशन वन एज्युकेशन याबाबत आपले मत?
आपला प्रश्न निश्चितच चांगला आहे. या देशात CBSE pattern राबवला जातो, त्याच्यामध्ये धनदांडग्यांची मुलं शिकतात. ग्रामीण भागामध्ये CBSEचा अभ्यासक्रम राबवणारे शाळा महाविद्यालय नाहीत. इंटरनॅशनल अभ्यास स्तरावरचा अभ्यास राबवणारी काही महाविद्यालय संस्था आहेत, तेही शहरी भागात आहेत. त्यांची फी सामान्य गोरगरीब वंचित शोषित पिढीतल्या पालकांना विद्यार्थ्यांना परवडत नाही. म्हणजे हे मुलं चांगल्या दर्जेदार शिक्षणापासून वगळली जातात, वंचित राहतात. मग आपल्या देशात सर्व विद्यार्थ्यांना एक समान शिक्षण दिलं जावं.
याच्यामुळं प्रत्येकाला संधी मिळणार आहे. CBSE किंवा ISC या जे उच्च शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत त्यांच्या आधारावरच नीट असेल, JEE असेल किंवा IAS, IPS अधिकाऱ्यांच्या परीक्षा असतील, त्या परीक्षांचे क्वेश्चन पेपर्स या धर्तीवर सेटिंग केले जातात. त्याच्यामध्ये CBSE अभ्यासक्रमाचा समावेशावर आधारित प्रश्न विचारले जातात. मग ग्रामीण भागातल्या मुलांचं मात्र आपल्या स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रमाचा अभ्यास झालेला असतो. CBSEच्या अभ्यासक्रमात काय आहे याबद्दल त्यांना कंचितही माहिती नसते. त्यामुळं ते स्पर्धा परीक्षेला आत्मविश्वासाने सामोरे जाऊ शकत नाहीत. त्यांना त्यांच्याकडं स्टेट परीक्षेत कितीही चांगले गुण मिळाले असले तरी ती परीक्षा स्टेट बोर्डाच्या अभ्यासक्रमावर सेटिंग झाली नसल्यामुळं, त्याची रचना ही CBSE pattern असल्यामुळं राज्य सरकारकडे चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण झालेला माझा विद्यार्थी हा ISC किंवा CBSE international अभ्यासक्रमामध्ये टिकू शकत नाही. कारण CBSEचा अभ्यासक्रम असेल किंवा इंटरनॅशनल अभ्यासक्रम असेल, या अभ्यासक्रमाशी ग्रामीण भागातल्या खेड्यात राहणाऱ्या विद्यार्थ्यांची ओळखच झालेली नसती. ज्या अभ्यासक्रमाची ओळख नाही त्या अभ्यासक्रमावर एखाद्याला प्रश्न विचारणं, परीक्षेला द्यायला जायला सामोरं जायला लावणं हे गंभीर बाब आहे. म्हणून आपल्या देशामध्ये सर्वांसाठी एकच पद्धतीचं शिक्षण असलं पाहिजे. ते गरिबाला घेता आलं पाहिजे, श्रीमंताला घेता आलं पाहिजे. शिक्षणाच्या समान संधी सर्वांना मिळाल्या पाहिजेत. तसं समाज बांधवांकडून ही शासनाकडे मागणी झाली पाहिजे, तरच एकसारखी शिक्षण पद्धती आपल्या देशात सुरू होईल आणि एकसारख्या शिक्षण पद्धतीमुळे सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळेल असं मला वाटतं. आणि या राज्यातील बहुजन समाजाला एक नम्र आवाहन करतो की 9 नोव्हेंबर 2023 रोजी समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचं हे कार्यालय असल्यामुळे आणि आपल्या बहुजन समाजाला, वंचित, शोषित, पीडित, गावकुसाच्या बाहेर राहणाऱ्या समाजाला न्याय मिळवण्यासाठी, आपलं म्हणणं शासन दरबारी पोचण्यासाठी, हे आपलं दुःख काय आहे हे राज्यकर्त्यांच्या लक्षात येण्यासाठी, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या लक्षात येण्यासाठी हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्यामुळं आपण मोठ्या संख्येने 9 नोव्हेंबर 2023 रोजीच्या सकाळी 10 ते 4 या वेळात आयोजित केलेल्या धरणे आंदोलनात सहभागी व्हावं अशा प्रकारची मी साद आपणाला घालतो. आपण त्याला प्रतिसाद द्याल अशा प्रकारचा विश्वास बाळगतो आणि मी समाज टीव्हीचं पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.